नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती आपली माती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कपाशीच्या प्लॉटमध्ये. ही कपाशी आपण दीड एकर क्षेत्रात लागवड केलेली आहे. ही एकाच कंपनीची आहे, यू एस कंपनीची. बघा, याला अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. या कपाशीमध्ये आपण दोन स्प्रे घेतलेले आहेत आणि ही आपण मागच्या वर्षी या जागी मिरची लावलेली होती, त्यामुळे आपली पराठी बिवड असल्यामुळे हे आपली पराठ कपाशी कपाशी म्हणा किंवा पराठी म्हणा, आमच्याकडे पराठी म्हणतात. या कपाशीला चांगली सेटिंग झालेली आहे आणि बिवड असल्यामुळे ही पराठी चांगली वाढून आहे आणि सरीवर घेतल्यामुळे थोडी चांगली वाढली. पाणी आला तरी आपल्या सरीमधून निघून जाते. यामध्ये दोन खताचे डोस झालेले आहे. पहिला डोस म्हणजे आपण एकरी एक बॅग वीस वीस झिरो तेरा दिलेला आहे. दुसऱ्या डोसमध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस आणि मॅग्नेशियम टाकलं होतं थोडं हिरवी येण्यासाठी, कारण की अतिपाण्यामुळे आपली पराठी ही पिवळसर मारत होती थोडी, त्यामुळे आपण हे केलं मारलेलं, त्यामुळे आपण मॅग्नेशियम टाकलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, कशी वाटते तुम्ही सांगा कमेंट करून. आणि दोन स्प्रेमध्ये पहिला स्प्रे आपण पहिला स्प्रे आपण या कपाशीला मोनोसिल आणि आशाटाप आणि बायोविटाएक्स घेतलेलं होतं. त्यामध्ये आपण बुरशीनाशकमध्ये साधंच साधंच घेतलेलं होतं, ते म्हणजे रोको. या या शेतामध्ये थोडा हुमणी अळीचा प्रकोप वाढल्यामुळे कुठे कुठे झाडं आपले मेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कच कशी वाटते सांगा आपल्याला कपाशी. दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण याच्यामध्ये अप्पाची घेतलेलं होतं, जे काही आहे यू पी एल कंपनीचं, आणि सोबतच आपण कस्टोडिया बुरशीनाशक वापरलेलं आहे. अतिपाणी झाल्यामुळे पातेगळ होऊ नये किंवा बुरशी तयार होऊ नये. बुरशी आपली या आपली या फुलामध्ये जेव्हा बुरशी तयार होते, हे बघा पाणी आहे, त्यामुळे आपल्याला चांगलं बुरशीनाशक मारणं गरजेचं होतं. त्यामुळे आपण इथे कस्टोडिया वापरलेलं होतं.
शेतकरी मित्रांनो, ही मिरचीच जागा असल्यामुळे इथे पराठी चांगली वाढलेली आहे. मिरचीचे बिवड असताना राहते तिथे पराठी चांगलीच वाढते. त्यासाठी आपण दुसऱ्या स्प्रेमध्ये अप अप्पाचीसोबत आपण गायत्री परफेक्ट वीस एम एल मारलेलं होतं. आपला हा प्लाट हिरवा कंच दिसतो बघा, आणि पात्याची सेटिंगसुद्धा जवळजवळ झालेली आहे. आपण वाढ वाढ थांबवल्यामुळं आपल्याला हा एक फायदा दिसतो की जवळजवळ पाते येतात आणि पाते चांगले लागतात. आपण सरी वरंब्याचा सरीचा वापर केला केला आहे, कारण की सरी याच्यासाठी की आपलं हे रान आहे हे चिब्बड आहे, त्यामुळे आपण इथे बेड मारलेले आहे. आणि अशा प्रकारे आपले बोंड तयार झालेले आहे. ठोकर बोंड आहे. यू एस कंपनीचा हा प्लॉट आहे. यू एस कंपनीचा म्हणजे आपण यू एस कंपनीची इथे कपाशी घेतलेली आहे. कशी वाटते शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा. चांगली वाटली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. आपण याचे नियोजन आपण याच्यापुढे टाकणारच आहोत. पात्याची सेटिंग जवळजवळ झाली आहे, त्यामुळे आपल्याला उत्पन्नात थोडा काही ना काही भर पडेलच. ज्यांची पराठ ज्यांची कपाशी ही कमरेच्या वर असेल त्यांनी अवश्य गायत्री परफेक्ट मारा किंवा गायत्री परफेक्टसारखं दुसरं कोणतंही मारलं तरी चालेल. आपण गायत्री परफेक्टच असं काही कोण्या कंपनीचा प्रचार करत नाही आहोत. आणि बुरशीनाशकसुद्धा चांगलं मारा, कारण की आपली जे पातळ आहे ते गळणार नाही. हे बघा, इथे चांगली सेटिंग झालेली आहे. आपण इथे खुरपणी केलेली नाही, डायरेक्ट ग्लायकोसेटचा वापर केलेला आहे. हे बघा, पूर्ण तण मेलेलं आहे. इथे आपल्याला एक अर्ध तण दिसेल. आत्ताच आपण इथे दोन जवळपास दोन वेळा आपण इथे खालून गाय टोकर लावून आपल्या साध्या पंपाला ग्लाय ग्लायकोसेटचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली शेती आपली माती. हे रान खूप चिब्बड होतं, त्यामुळे आपण इथे बेड केलेले आहे. चिब्बड क्षेत्रामध्ये आपल्याला बेडच करावे लागतात.
चांगली सेटिंग झालेली आहे बघा. आणि बोंडाची साईजसुद्धा चांगली आहे. हे बघा, एकच पराठी आपली एकच कपाशी अशी नाही, कोणतंही झाड घ्या. हे बघा, याला पण हे झाड सध्या लहान आहे तरी पण याला चांगले बरे दिसून राहिले पाते वगैरे. आपल्याकडे तीन तुकडे आहे. हा दीड एकराचा आहे, साईडला दोन एकराचा आहे आणि आपला तिकडे अजून पलीकडल्या शेतामध्ये आपले तीन एकराचा तुकडा आहे, तिथे सुद्धा आपण कपाशीची लागवड केलेली आहे. आणि आपण सोयाबीनचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत, तरी सर्वांनी सोयाबीनचं नियोजन एकदम काटेकोर पद्धतीने करतो आपण आणि उत्पन्नसुद्धा चांगलं घेतो. आणि चना, मूग इत्यादी आपण पीक घेतो. शेतकरी मित्रांनो, कशी वाटते सांगा प आपली कपाशी. आपण अजून एकदा गायत्री परफेक्ट मारणारच आहे. आपण पुढचा स्प्रे करणार आहोत ते आपण यूट्यूब चॅनलला सांगणार आहोत आपल्या शेतकरी मित्रांना. पाणी असल्यामुळे आपल्या जे काही फवारण्या आहे त्या रोखलेल्या आहे. आपण याच्यापेक्षासुद्धा चांगलं नियोजन करतो. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.